तर चला, आज जाणून घेऊया की लहान मुलांमध्ये एलर्जीसाठी आपण कोणते कोणते टेस्ट करू शकतो. सगळ्यात कॉमन रक्ताची टेस्ट म्हणजेच CBC, म्हणजेच कम्प्लीट ब्लड काउंट. ह्यामध्ये इओसिनोफिल हा एक कंपोनंट ॲलर्जिक मुलांमध्ये वाढलेला दिसून येऊ शकतो. दुसरी रक्ताची टेस्ट म्हणजेच सीरम IgE, म्हणजेच इम्युनोग्लोब्युलिन ई लेवल्स, हे या ॲलर्जिक मुलांमध्ये वाढलेलं दिसून येऊ शकतं. एक्झॅक्टली कोणत्या गोष्टीची ॲलर्जी आहे हे शोधण्याकरता काही स्पेसिफिक ॲलर्जिक टेस्ट आपण करू शकतो. त्यातलं सगळ्यात कॉमन म्हणजेच स्किन प्रिक टेस्ट. यामध्ये आपल्या पर्यावरणामधले कोणत्या गोष्टीमुळे आपल्याला मुलाला त्रास होतोय या गोष्टीचं आपण निदान देखील लावू शकतो. हे लक्षात ठेवा की ही सगळी टेस्ट ॲलर्जिक मुलांमध्ये नेहमीच ॲबनॉर्मल नसून कित्येक वेळास नॉर्मल देखील असू शकते. तर मुलाच्या कंडिशन आणि त्याच्या कंप्लेंट्सला नजर ठेवून ट्रीटमेंट चालू करणं हे खूप इम्पॉर्टंट असतं. मी आहे Dr. Kaustubh Mohite, तुमचा पिडियाट्रिक पल्मोनॉलॉजिस्ट, आणि हा आहे एपिसोड नंबर 14 डेली डॉक्टर डोस मराठीमध्ये. धन्यवाद.